करा सुरू. सुरू केलं. चला नमस्कार, जय हिंद मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या सेशन मध्ये. असे सेशन शक्यतो आपण घेत नाहीत, कारण अशा गोष्टीवर चर्चा करणं मुळात खरंच मला आवडत नाही. परंतु कसं आहे, आपण ग्रामीण भागातले विशेषतः पोरं असतात किंवा बरेच पोरं असे आहेत की जे पुण्याला फॉर्म भरलेत, नागपूरला फॉर्म भरलेत, पण त्यांची कुठेतरी इच्छा होती की आपण मुंबईला फॉर्म भरायला पाहिजे होता. आणि कालपासून एक बातमी खूप जास्त व्हायरल झाली, ती म्हणजे काय की मुंबईच्या जागा वाढणार आहेत. तर खरंच जागा वाढणार आहेत का, जागा वाढू शकतात का, काय कट ऑफवरचा काय परिणाम होईल, या सगळ्या गोष्टीचा आपण काय करू, थोडक्यात चर्चा करू. तर मुळात बेसिक गोष्ट अशी आहे ना की आपण जर समजून घ्यायला गेलो, आता एक लक्षात ठेवा, पहिल्यांदाच मी तुमच्या काही गोष्टी क्लिअर करतोय. त्याच्यातली पहिली गोष्ट अशी आहे ना की तुम्हाला एक तर हे माहिती असावं की बाबा आपण जो फॉर्म भरलाय आपण आपल्या निर्णयावर शंभर टक्के ठाम असायला पाहिजे. आता मनामध्ये संभ्रम होऊन काही फायदा नाही. आता वेळ निघून गेली आहे, फॉर्म भरणाऱ्यांनी रिस्क घेतली आहे, कदाचित त्यांचा फायदा होईल तोटा होईल ही पुढची गोष्ट आहे. परंतु लक्षात ठेवा, काहींना असं असं वाटत असेल ना की सर मी मुंबईला फॉर्म भरायला पाहिजे होता, मी इकडेच फॉर्म भरला, आता मग बॅड लकच आहे, मला लकच साथ देत नाही, असं काही नाही. लक्षात ठेवा, तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय त्या ठिकाणी तुमचा बेस्ट द्या. एक लक्षात ठेवा, माणसाला टेन्शन येणं या बेसिक गोष्ट येतात, परंतु मुंबईच्या जागा येतात या जागा खरंच वाढतील का? कोणाला मोबाईलला तशी लिंक आहे का नाही? हा बघा, आता याच्यामध्ये सांगण्याचा मुद्दा असा आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण तुमच्याकडे पण वेळ नाही, माझ्याकडे पण वेळ नाही. परंतु तुमच्या बऱ्याच पोरांचे कॉल होते, मॅसेज होते, सर खरंच वाढतील का, तर त्याच्यावर आपण थोडक्यात चर्चा करूया. म्हणजे एकदा काय ते क्लिअर करून टाकू, नंतर ते परत डोक्यात यायला नको. लक्षात ठेवा, मुळात जरी आता फॉर्म भरून झाले असले तर आता त्या गोष्टीवर चर्चा करून काही फायदा नाही, परंतु एक मनामध्ये कुठेतरी असतं की जागा वाढतील का, काय होतील का, तर लक्षात ठेवा, आपण त्याच्यावर काय करूया, बोलूया. मुळात ही जी माहिती आपण सांगतोय ही आपण ऑफिशियल वेबसाईटच्या रेफरन्सनं सांगूया, आरटीआयच्या रेफरन्सनं सांगूया आणि ऍडच्या रेफरन्स सांगूया. इथं जे काही सांगतोय हे आपण फक्त समजून घेणं अपेक्षित आहे. आता आपण जर बघितलं ना, लक्षात ठेवा, आता मुंबई पोलीसची जी जाहिरात आलेली आहे या वर्षीची, या भरतीची ज्या ज्या जागा आहेत त्या जागा किती आहेत आपण आपल्याला माहिती आहे प्रत्येकाला. या एकूण जागा किती आहेत रे? आता जर आपण बघितलं मुंबई पोलीसची जी भरती आहे या भरतीमध्ये एकूण ज्या जागा आहेत या जागा किती आहेत, मुंबईच्या एकूण जागा किती आहेत आपण ज्यावर बघितलं असेल दोन हजार चारशे एकोणसाठ. किती आहेत? दोन हजार चारशे एकोणसाठ जागांसाठी काय झाले, ही भरती प्रक्रिया राबवली. यासाठी फॉर्म भरून घेतलेत, पुढील काही दिवसामध्येच याचे ग्राउंड पण होतील, ग्राउंड झाली की लेखी पण होईल, नंतर निवड यादी पण होईल आणि नंतर लागेल ती काय, ती म्हणजे प्रतीक्षा यादी. आता मुळात लक्षात ठेवा, जरी जागा वाढणार असल्या, जेवढं मला कळतंय त्यातलं मी सांगतो की जरी जागा वाढत असल्या तर त्याचा फायदा जो आहे ना तो फायदा या प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना होत असतो, लक्षात ठेवा. आता या जागेमध्ये बदल करणं, सगळ्या प्रक्रिया राबवणं हा सगळा आदेश मान्य सीपी नाही, बरोबर आहे. परंतु एक लक्षात ठेवा, याचा ग्राउंडवर काही फरक पडणार नाही. म्हणजे ग्राउंडचा जो तुमचा कट ऑफ लागणार आहे ना, तो याच जागेवर कट ऑफ लागणार आहे. त्यामुळे ग्राउंड तुम्हाला बेस्टच द्यायचं आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला तुमचा पेपर सुद्धा जो द्यायचा आहे तो याच जागेवर द्यायचा आहे. तुम्ही ह्या जागा वाढतील का हे सध्या तरी डोक्यात ठेवू नका. तुम्ही ज्या ज्या कास्टमध्ये येत असाल, ज्या प्रवर्गामध्ये येत असाल, तुम्ही ते सध्या फोकस करा, ठीक आहे. नेमकं ज्या जागा वाढतील त्या कोणत्या जागा वाढतील हे सध्या तुम्हाला कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे माझं एक काम आहे तुम्हाला सांगणं, ते म्हणजे काय की बाबा रे आपण फॉर्म भरलाय ना, आपण रिस्क घेतली ना, तर आपण आपला बेस्ट देणं आपलं काम आहे. सध्या आपल्या डोळ्यापुढे फक्त याच जागा असल्या पाहिजे. तुम्ही एस टी असा, एस सी असा, व्हीजे ए बी जे काय असेल ते तुम्हाला तुमच्या जागा तुमच्या डोळ्यापुढे पाहिजे. मग जागा वाढणार आहे मग थोडं लूज पडू, मग लक साथ देईल, हे पुढचं अजून आपण कोणी बोलू शकत नाही. लक्षात ठेवा, माणसानं आशेवर राहण्यापेक्षा आपण आपला बेस्ट देणं गरजेचं आहे. आता मूळचा मुद्दा हा तर प्रत्येकाला माहित आहे, जागा आहे तर सर हे कटाव लागणार आहे, पण जागा वाढतील का सर? तर लक्षात ठेवा, मी वैयक्तिक माझं मत सांगतोय. आता बघा, हे जे सांगतोय मनानं काही फेकत नाहीत आपण, तर याच्या मागे सुद्धा आपल्याला दोन गोष्टींचा एक संदर्भ आहे, दोन गोष्टींचा संदर्भ आहे. तुम्हाला मी दोन रेफरन्स देतो. एक पहिला रेफरन्स जर आपण बघितला तर आपण दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला जे हे आपण काय घरी बनवलं नाहीये, हे आपण ऑलरेडी टेलिग्रामला पण टाकलेलं आहे, मी परत टाकेन हवं तर. हा जो रेफरन्स आहे हा एकतीस डिसेंबर चोवीस पर्यंत असणाऱ्या रिक्त पदांचा आहे. बस आता चोवीस आहे म्हणा, आता तर पंचवीस संपत आलंय. बरं तुला ते बी तो क्लिअर करतो. तू या सुपीक डोक्यात जेवढे काही नापीक विचार देईल ना ते सगळे विचार मी क्लिअर करतो, ताण घेऊ नको. आता जर तू गुगलवर गेला, तू माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं काही नाही, तू स्वतः सुद्धा चेक करू शकतो, एवढी तुला पण बुद्धिमत्ता आहे. आता बघ, गुगलवर गेला, इथं टाकायचं काय, मुंबईपोलीस टाकायचं. मी ऑलरेडी सर्च केले पण तरी पण टाकतो. मुंबईपोलीस टाकलं ना, खरंच जागा वाढतील का? मुंबई पोलीसला गेला, पहिल्यांदा सर्च केलं, इथे इथे बघ ग्रेटर मुंबई पोलीस सर्च केलं आपण. सगळं आपण काय करूया, दूध का दूध पाणी का पाणी. उगा परत आज थोडस जाईल वेळ. आता हे बघा, ही आपल्या मुंबई पोलीस दलाची ऑफिशियल वेबसाईट ओपन झाली आहे, ठीक आहे. आता हे काय आपण एडिट बिडिट केलेलं नाही. आता इथं वेबसाईटवर गेल्यावर इथं भरती प्रक्रियेच येत आहे. आता परत आपण याला जर स्क्रोल केलं, स्क्रोल केल्यानंतर माननीय सीपी साहेबांचा इथे मेसेज येत असतो. पुढे खाली जर आपण गेलं छायाचित्र वगैरे, आणि एकदम एंडिंगला जर आपण बघितलं ना खाली एकदम लास्टला, तर इथं जर तुम्ही बघितलं ना, हे काय माहिती आणि सेवा मुंबईपोलीस, आणि इथं बघा जलद दुवे, इथे एक फॅक्टर, इथे एक फोल्डर आहे, ते म्हणजे काय माहितीचा अधिकार कायदे व नियम. दिसायले का सर्वांना व्यवस्थित दिसत असेल ना?
<coughs> बघा, माहिती अधिकारावर आपण जर क्लिक केलं ना तर इथं क्लिक केल्यानंतर माहिती अधिकार कायदे व नियमाची माहिती येते. आपण जर याला स्क्रोल करत गेलो, इथं प्रत्येक कार्यालयाचं वितरण दिलंय, अधिकाऱ्यांचे कर्तव्य दिले, तर कर्मचाऱ्यांचे काम याची सगळी माहिती दिली आहे. यामध्ये जर आपण गेलो असं स्क्रोल करत करत तर इथं बघा सतरा नंबरला जर आपण बघितलं ना, मुळात ते अठरा नंबर आहे तो, परंतु इथं जर बघितलं आपण पोलीस आयुक्त बृहमुंबई यांच्या कार्यालयाच्या आस्थापनेवरील कार्यकारी, बिनकार्यकारी, मंजूर, कार्यरत व रिक्त पदांची संख्या असा आपल्याला इथं फोल्डर दिसतो. ही बघा इथे पीडीएफ दिसते. ही पीडीएफ आपण जर ओपन केली, ही पीडीएफ आता डाउनलोड होईल. ठीक आहे, पीडीएफ आता डाउनलोड होते. ही पीडीएफ जर आपण ओपन केली तर ही पीडीएफ आता त्यांनी ऑलरेडी काय केलंय, आडवी सेव्ह केलेली आहे, बरोबर आहे. आता हीच तुम्हाला पीडीएफ मी दाखवतो. जी पीडीएफ आता आपण डाउनलोड केली ती ही पीडीएफ आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं ना, आता मुंबई पोलीस दलामध्ये जेवढे काही पद आहेत त्या पदांची संख्या दिली कधीपर्यंतची, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची. तर याच्यामध्ये तुम्ही पोलीस अधिकारी असतील, विशेष पोलीस अधिकारी असतील, तर आपण आपल्या डायरेक्ट टार्गेटवर या, ते म्हणजे काय, पोलीस शिपाईवर. हे पेन काऊन दिसेना झालं याच्यात? हा, आता बघा इथं जर आपण बघितलं ना, हे बघा इथं आहे पोलीस शिपाई. थोडंसं झूम करतो होता मी, कदाचित काही ना दिसत नसेल तर. हा तेच म्हणालो कसं व्हायलंय. हा, आता याला थोडं झूम करतो बघा. आपण आपल्या कामावर लक्ष देऊया. बाकी पी एस I चे पद रिक्त किती येतं, एपीआय चे किती येतं हे आपल्या कामाचं नाहीये. पोलीस नाईक, हेड कॉन्स्टेबल हे आपल्या कामाचं नाहीये. पोलीस शिपाईचे पद बघा, हे त्यांनी त्यांच्या विभागानुसार दिले. तर इथं शेवटचा जो आपल्याकडे आकडा येतोय तो येतोय चार हजार आठशे बेचाळीस पद काय होती, रिक्त होती. चार हजार आठशे बेचाळीस पद काय आहेत, ही रिक्त आहेत सध्याच्या सप्टेंबर पर्यंतचे. आता आपण जर जाहिरात बघितली, आकडा लक्षात ठेवा. आता जर आपण जाहिरात बघितली तर जाहिरात किती जागांची आहे, जाहिरात डिलीट झाली काय, हा चार हजार आठशे बेचाळीस जागा रिक्त होत्या. किती, चार हजार, इथं लक्ष द्या, चार हजार आठशे बेचाळीस जागा पोलीस शिपाईच्या काय आहेत. आपण फक्त कॉन्स्टेबल पुरतं बोलतोय, ठीक आहे, पोलीस शिपाई पुरतं बोलतोय. रिक्त किती येतात, चार हजार आठशे बेचाळीस. जाहिरात कितीची आली आहे, दोन हजार चारशे एकोणसाठ. म्हणजे सरासरी आपण जर बघितलं दोन हजार तीनशे त्रेपन्न पद अजून काय आहेत, रिक्त येतं. या जाहिराती व्यतिरिक्त, या जाहिरातीच्या व्यतिरिक्त अजून रिक्त पद किती येतं की त्यांची भरती आगामी काळामध्ये होऊ शकते किंवा वाढीव पद ते करू शकतात. तर त्यांच्याकडे शेवटी तो निर्णय घेतील, त्यांना वेटिंग वरून घ्यायचे का पुढे भरती प्रक्रिया ते पद सामावून घ्यायचे. पण सध्या किती येतं, बरं सर, आम्हाला हे बी नाही पटलं म्हणा, ठीक आहे, तुला अजून एक सांगतो मी उदाहरण. हे बघा, आपण माहिती अधिकार कायद्याचा वापर केला होता. आपल्याला माहित आहे शासकीय कामामध्ये पारदर्शकता यावी म्हणून दोन हजार पाच मध्ये आपल्या देशामध्ये काय झालाय, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच ला माहिती अधिकार कायदा लागू झाला आणि याचा आपण पुरेपूर वापर करून घेतला. आपण वापर काय केला भाऊ, इथं जर बघितला तो इथं महाराष्ट्र शासन पोलीस आयुक्त मुंबई दिसतंय का व्यवस्थित सर्वांना दिसायला ना? का थोडं झूम करू अजून बघा, हा दिसलं. आता इथं जर आपण बघितलं तुम्ही बघू शकता इथं मुंबई पोलीसचा लोगो आहे, महाराष्ट्र शासनाचा अधिकृत I T आहे. इथं बघा जनमाहिती अधिकारी, इथं क्रमांक आहे आपला, इथं हे जे नाव दिसायले आपलंच नाव आहे. हे जेव्हा आपण माहिती अधिकार मागवलं होतं त्यावेळेस बऱ्याच लोकांनी टाकलं होतं ग्रुपवर, काहींनी माझं नाव खोडलं, काही हरकत नाही, नाव खोडलं तरी आपला हेतू हा फक्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवणे हा होता. ठीक आहे. मग आपल्याला जी माहिती दिली काय विषयास अनुसरून अर्जदार अंकुश मोहन पवार यांना जी काही आस्था आस्थापनेवरील जी काही पदं रिक्त आहेत किंवा जी पदं मंजूर आहेत त्या संदर्भात ही माहिती होती. आता इथे बघा, तुम्हाला अजून थोडं झूम करून दाखवतो. बघा काय दिलं होतं त्यांनी आपल्याला माहिती, ही माहिती शासकीय माहिती, ही काय कोणी घरातून दिलेली नाही. बघा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची पदं आहे ती, एकूण मंजूर पदं ही आहेत आणि रिक्त किती होती त्यावेळेस भाऊ, चार हजार आठशे बेचाळीस पदं काय होती, रिक्त होती. किती, चार हजार आठशे बेचाळीस. आता चार हजार आठशे बेचाळीस पदं जर रिक्त होती तर मग इतक्या पदांची भरती घेणं काय होतं, अपेक्षित होतं. बरं हे शिपाई झालं. वाहन चालकची पद रिक्त किती होती, वाहन चालकची पद ही माहिती माहिती अधिकारातून मिळाली आहे, त्यामुळं ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आता वाहन चालकची पदं किती रिक्त होती, सातशे सत्याऐंशी पद रिक्त होती, पण वाहन चालकची भरती घेतलीच नाही, कारण शेवटी अधिकार त्यांच्याकडे आहेत, ते निर्णय घेतील, त्यांना काय, त्यांना अपेक्षित मनुष्यबळ असेल उपलब्ध तर नाही घेणार. परंतु लक्षात ठेवा रिक्त पद किती होतं, चार हजार आठशे बेचाळीस. आता लक्षात ठेवा जर चार हजार आठशे बेचाळीस पद माहिती अधिकारांतर्गत हे R T I right to information act जो आपला आहे त्यानुसार ही माहिती मिळाली. आता जर एवढे पद निघाले असते तर अजून जागा वाढल्या असता. ही परत दुसरं लेटर होतं हेच माहिती अधिकारामधलंच की तुम्हाला माहिती पटली नसेल तर तुम्ही पुढे हे परत अप्लाय करू शकता, त्याचा तो पेज आहे तो. तर लक्षात ठेवा, मुळात सांगण्याचा मुद्दा असा आहे की जर आपल्याला जाहिरातीमध्ये जर जाहिरातीमध्ये इथं दोन हजार चारशे एकोणसाठ पद आहेत आणि एकूण रिक्त पद चार हजार आठशे बेचाळीसच्या आसपास आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये मी जे काही सांगितलं की ज्यांनी फॉर्म भरलेत, मुळात लक्षात ठेवा, मी परत रिपीट करतोय की जर जागा वाढल्या तर फायदा कोणाचा होईल? बाबा रे, तू फॉर्म भरला भरतीला, बरोबर आहे, भरतीला फॉर्म भरला, तुझा मार्ग रिकामा झाला, तू तुझं प्रामाणिकपणे ग्राउंड कर, प्रामाणिकपणे अभ्यास कर. आता जी भरती प्रक्रिया आहे ती जाहिरातीमधील जागानुसारच होणार आहे. काय सांगायलो, जाहिरातीमधील जागानुसारच काय होणार, भरती प्रक्रिया सध्या होणार. वाढीव पद सध्या डोक्यातून काढून टाक. लक्षात ठेव, जाहिराती तुझा जो ग्राउंडचा कट ऑफ आहे, तुझा म्हणजे ग्राउंडला तुझे मार्क घेणार, पेपरला तू क्वालिफाय होणार, तर हा जो काही कट ऑफ असणार आहे हा सुद्धा जाहिरातीमधील जागेवर डिक्लेअर असणार आहे. परत तू ग्राउंड झालं, पेपरला क्वालिफाय झाला, पेपर दिला, पेपर मधून तुझं लक बॅड लक तुझ्या तुझ्या मेहनतीवर डिपेंड आहे. निवड यादीमध्ये नाव आलं तर अभिनंदनच, पण जर तुझं नाव प्रतीक्षा यादीमध्ये आलं, काय प्रतीक्षा यादीमध्ये वेटिंग लिस्ट, आता हे फायदा असतो कुणाचा, जर जागा वाढल्या ना बाळा, जर जागा वाढल्या तर लक असतं यांचं. शेवटी सुरुवातीला त्यांना बॅड लक आलेलं असतं. काय बॅड लक काय असतं, एक मार्क कमी असतो, वेटिंगला असतात किंवा काहीतरी त्यांचा मिस्टेक झाली असते, तर जातात कुठे मग प्रतीक्षा यादीमध्ये. आणि जर जागा वाढल्या, ह्या जागा आता नसतात वाढत, लक्षात ठेव, शेवटी त्यांचा तो अधिकार आहे, त्यांना कधी घ्यायचंय, पण घेतात कुठं, वेटिंगवर. आणि ही जी वेटिंग असते ना भाऊ, महाराष्ट्र शासनाच्या नवीन धोरणानुसार जर बघितलं तर ही वेटिंग लिस्ट सरासरी म्हणजे आपण जर बघितलं तर दोन वर्षापर्यंत ग्राह्य धरल्या जाते. तुम्ही जुने बघा, जुन्या भरतीचे पोर अजून पण बोलवतात वेटिंगवरचे, का? कारण ही वेटिंग लिस्ट जी आहे हिचा कालावधी किती आहे, दोन वर्षापर्यंत आहे. तर परंतु लक्षात ठेवा, कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं मान्य सीपी साहेब ते काय करतील, आदेश निर्णय घेत असतात. तर त्यामुळे सध्या हे डोक्यातून काढून टाका की जागा वाढतील का नाही, तर आता तुम्ही सर मी तर पुण्याला फॉर्म भरलाय, मुंबईला फॉर्म भरायला पाहिजे होता, हे काय नाही, हे ज्याचं त्याचं लक आहे, ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. लक्षात ठेवा, आपण निर्णय घेतलाय, तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला असेल त्या ठिकाणी तुमचा बेस्ट द्या. वेटिंगवर घेतलं म्हणजे जर जागा वाढल्या तर फायदा कोणाचा आहे, वेटिंगवर आहे तुझा. पण वेटिंग मध्ये पोहोचण्यापेक्षा तुम्ही तुम्ही अजून कस लावा, निवडमध्ये पोहोचले पाहिजे. बघा सगळेच तर लागणार नाहीत, पण लागणारे बाजून पडणार नाहीत. जो स्वतःच्या जीवाची बाजी लावेल, जो इतरांपेक्षा जास्त मेहनत घेईल तोच कुठे जाईल निवड यादीमध्ये. ते थोडंसं कमी पडेल का तर इथे वेटिंग मध्ये आणि बाकीचे आहेत मग पुढच्या भरतीला जवळपास दोन अडीच लाख फॉर्म आहेत, सगळे लागणार का नाही. परंतु लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे कष्ट करत राहा आणि डोक्यातून एक काढून टाका की जागा वाढल्या तर माझा फायदा, माझा माझा घाटा झाला, मी तिकडे फॉर्म भरलाय, असं काही नाही. त्यांनी रिस्क घेतली म्हणून त्यांनी ते करत त्यांना त्याचा फायदा होईल, परंतु तुम्ही तुमचा बेस्ट द्या. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय त्या ठिकाणावर फोकस करा, तुम्ही ती जागा मिळवायचा प्रयत्न करा. आता या गोष्टी दुय्यम आहेत, जागा वाढतील न वाढतील हे पुढचं पुढे, आता याच्याबद्दल फिक्स काही सांगता येत नाही, पण शक्यता काय बा, चार हजार आठशे बेचाळीस जागा आहेत, चोवीसशे एकोणसाठ पद घेतले तर एवढे पद रिक्त आहेत, तर मग रिक्त पद त्यांना जर नसतील ठेवायचे तर ते वेटिंग वरच्या पोरांना शंभर टक्के घेऊ शकतात. त्यामुळे वेटिंग मध्ये नाव जाण्यापेक्षा आताच काय तुम्हाला कस लावायचा आहे तो पूर्ण कस लावा. इथं आपण हे परत हे आरटीआय असेल, परत हे डाटा जो आपण साईटवरचा दिलाय तो डाटा मी परत टेलिग्रामवर टाकतो आपल्या. परंतु सध्या आपल्याला काय करायचं आहे, सध्या आपला फक्त आपल्या डोक्यात आपला अभ्यास, सध्या आपल्या डोक्यात तुमचं ग्राउंड, तुमचे सराव पेपर, तुमचं रिव्हिजन, तुमच्या नोट्स एवढंच तुमच्या डोक्यात पाहिजे. याच्या व्यतिरिक्त काय होईल, पेपर कसा होईल, कट कट ऑफ किती लागेल हे आत्ताच नसतं सांगतायत. ठीक आहे, त्यामुळे असे प्रश्न विचारत जाऊ नका, मला तर विचारत जाऊ नका. अरे मला सांगा काय काय आता आता सर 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 यावर्षी कट ऑफ किती लागेल ग्राउंडचा, सर यावर्षी पेपरचा कट ऑफ किती लागेल. अरे पेपरच झाला नाही, कट ऑफ कसं सांगू मी? पेपर कट ऑफ कशावर ठरत असते? पेपरवर ठरत असते. अंतिम कट ऑफ निवड याचा किती लागेल, सर एवढं शेप राहील का, तेवढं शेप राहील का, अरे कसं सांगू मी आता? जर पेपर सोपा आला तर कट ऑफ हाय जाईल, पेपर अवघड आला कट ऑफ कमी येईल. त्यामुळे पेपरवर डिपेंड आहे, पेपर होऊ दे मग आपण बोलूया. ठीक आहे, त्यामुळे परत तुझं दुसरी अभ्यासाची काय अडचण असेल मला फोन लाव, मी तुला सांगायला पान दिलं, मी माझ्या परीने शंभर टक्के प्रयत्न करेन. पण तुझा तो असे यासारखे काही पण प्रश्न विचारत असेल तर मला नाही उत्तर देत आहे. ठीक आहे, त्यामुळे काय केलंय आपण लेक्चर घेतलंय, कारण बऱ्याच पोरांना संभ्रम होता असेल, जागा वाढतील का, कसं होईल काय होईल, तर इथून पुढे टेन्शन घेऊ नका तुम्ही. जे व्हायचं ते पुढचं पुढे होईल, सध्या काही सांगता येत नाही. त्यामुळे आपण आपला बेस्ट द्या. वैयक्तिक मी माझं मत सांगतो, समजा जर त्यांना माणसं जास्त लागत असले आणि पुढची भरती जर पुढं खूप लांब असेल तर वेटिंगवरच्या पोरांना चान्स आहे इथं. पण वेटिंग मध्ये नाव येण्यापेक्षा तुमचं नाव निवड यादीमध्ये कसं येईल हे आजमावण्याचा प्रयत्न करा, स्वतःचा बेस्ट द्या. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपली बॅच सुरू आहे, शंभर रुपये फी आहे, अभ्यास कमी असेल तर अभ्यास करा. पेपर सुरू सोडवायचे असतील तर टेस्ट सिरीज सुरू आहे, मुंबईची पण आपली स्पेशल टेस्ट असते, त्यामुळे गरज असेल, इच्छा असेल तर लावू शकता. भेटूया लवकर, रिलॅक्स राहा, टेन्शन घेऊ नका, विचार करून काही फायदा नाही. मी वारंवार सांगत असतो, आपल्याला विचारवंत नाही बनायचं, काय बनायचं, पोलीस बनायचं. ठीक आहे, चालेल, भेटूया लवकर. स्वतःची स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.